बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील धोयटन ह्या परिसरामध्ये झाडं लावायचं काम वगैरे चालू आहे आणि हे PWDचं काम आहे. आणि खरं तर हे ट्रॅक्टर वगैरे भरून हे पाईप वगैरे ह्या ठिकाणी आणलेलं आहे आणि हे काही जे झाडं लावणारे जे वर्कर वगैरे जे आहे ते झाडं वगैरे लावतात. इकडं ह्या मराठवाड्यामध्ये प्रचंड दुष्काळ आणि काही सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग रस्त्याचं काम चालू केल्यानंतर खुलेआम झाडाची कत्तल वगैरे केली जाते. आणि बीड जिल्ह्यामध्ये अनेक वेळा आपण पाहतो की दुष्काळी वगैरे पट्टा आहे. आपल्यावर काही कर्मचारी आहेत जे झाडं लावण्यासाठी आलेले आहेत, त्यांना आपण विचारणार आहेत नेमकी हे झाडं कोणत्या स्वरूपात आहेत, याचं काय उन्हाळ्यामध्ये पाणी वगैरे भेटणार नाही भेटणार. काय नाव तुमचं?
माझं कृष्णा सानप.
बरं, काय कुठल्या योजनेतील झाड आहेत वगैरे हे काय?
हे PWD अंतर्गत योजना आहे. ही केंद्राची योजना आहे आणि हे पूर्ण मराठवाड्याभर लावणं चालू आहे. टोटल 1 लाख झाडं लावायचे अख्ख्या मराठवाड्यात. तर आष्टी तालुका आणि पाटोदा तालुक्यात 3-3 हजार झाडं लावायचे.
आतापर्यंत किती तालुक्यामध्ये लावले?
आत्तापर्यंत उस्मानाबाद जिल्हा संपत आलेला आहे, संभाजीनगर संपला आहे आणि आता इकडं चालू झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये. तर त्यातले आपण 2 तालुके घेतले.
बरं, उन्हाळ्यामध्ये पाण्या बऱ्याचशा जागी आम्ही पाहतो की शासकीय झाडं वगैरे लावली जातात किंवा कॉन्ट्रॅक्ट वगैरे लाखो रुपयाचा खर्च वगैरे केला जातो.
बरोबर.
मात्र ह्या उन्हाळ्यामध्ये यांना पाणीच भेटत नाही, याच्यामुळे झाडं वगैरे जळून जाते. त्याच्या बाबतीत काय याच्या?
त्यासाठी आपण ही ड्रिप सिस्टीम केलेली आहे. PVC pipe लावला आहे, त्याला खाली ड्रिप सिस्टीम केली. जेव्हा आपण वरतून पाणी भरतो तर 8 ते 10 दिवस पाणी त्यात साठून राहतं. मग ते झाडाला जीवनदान देतं पूर्ण पाण्याचं उन्हाळ्यासाठी.
किती झाडं लावणार साधारणतः आष्टी तालुक्यामध्ये?
3000 झाडं.
3000 झाडं. बरं, याच्यामध्ये जर झाड वगैरे एखादं जर जळालं वगैरे त्याची कोण दक्षता घेणार काय?
आणि पाटोदा तालुक्यात 3. ते आम्ही दक्षता घेणार. आम्हाला 3 वर्ष सांभाळायचं आहे झाडाला, त्याला पाणी देणं सगळं करणं आम्ही बघणार. झाड जरी वाळलं तर आम्ही बदलून ठेवणार, तिथं दुसरं लावणार.
कुठल्या जातीचं झाड आहे काय?
हे आहे अर्जुन, करंज आहे, वड आहे, पिंपळ आहे, एवढे झाडं आहेत आपल्याकडं.
एकूणच आपण बघतो तर काही अजून सुद्धा आहेत ते कर्मचारी, आपण त्यांना सुद्धा विचार नेमकी कशामुळं काय याचं?
PWD अंतर्गत झाडं लावतात, तर आम्ही कर्मचारी म्हणून ते लावतो.
ते झाडं लावले जातात म्हणजे
आतापर्यंत 3000 झाडं लावलेत.
बरं, ट्रॅक्टर स्वरूपात वगैरे तुम्ही घेऊन वगैरे चालवत, अजून पुढं कुठं लावायचे काय अजून?
पुढपर्यंत आता जिथपर्यंत खड्डे खांदले तिथपर्यंत लावायचं.
जिओ टॅगिंग वगैरे?
हा, जिओ टॅगिंग वगैरे आम्हीच करतो.
एकूणच जर आपण बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड दुष्काळ वगैरे असतो, तिथं हे खरं तर वडाचे झाडं वगैरे लावायचं काम वगैरे मात्र सुरू आहे. मात्र शासन प्रशासन याच्याकडे खरं लक्ष वगैरे देणं.